नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण व्हिटॅमिन व कॅल्शियमयुक्त अशा या शेवग्याच्या शेंगा गॅसवर भाजून खमंग अशी रेसिपी बनवणार आहोत, जी मुलं अगदी आवडीने खातील आणि पाहुण्यांसाठी बनवली तर ती सुद्धा अगदी बोटे चाखत खातील, इतकी मस्त ही रेसिपी बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या व शेंगा घेताना जाड बघून घ्यायच्या, अगदीच जून घ्यायच्या नाहीत आणि अगदीच कोवळ्या नाही, अशा मध्यम आणि थोड्याशा जाड बघून घ्यायच्या, म्हणजे यामध्ये गर अगदी चांगला असतो, भरपूर असतो. आता या शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या व यानंतर गॅसवरती या शेंगा भाजून घ्यायच्या. तर मध्यम गॅस ठेवायचा आणि हाताने किंवा अशा पद्धतीने चिमट्याने या शेंगा भाजून घ्यायच्या. तर जमत असेल तर एका वेळेस आपण अनेक शेंगा इथे भाजून घेऊ शकतो. तर हे पहा, किंवा हाताने सुद्धा असं अगदी व्यवस्थित छान भाजलं जातं. फक्त गॅस मध्यम करायचा, खूप मोठाही नाही ठेवायचा. आणि बघू शकताय शेंगा किती अगदी छान भाजल्या जात आहेत. तर अशा पद्धतीने आता मी तिसरीसुद्धा शेंग इथे भाजून घेते आणि सर्व शेंगा एकदम भाजल्या तरीही चालतील, तितका आपला वेळच वाचेल. तर इथे बघू शकताय शेंगा भाजून झालेल्या आहेत. आता गॅस बंद करूया व एका प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये या शेंगा काढून घेऊयात. तर बघू शकताय अगदी व्यवस्थित भाजलेल्या आहेत शेंगा, आता गरम आहेत. तर या शेंगा थंड होईपर्यंत दुसरी तयारी करूया. तर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चमचा तेल घालायचं. आता तेल थोडे गरम झाले की छोटा एक चमचा जिरे घालायचे, 4 ते 5 लसूण पाकळ्या घालायच्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे घालायचे, तसेच एक मीडियम साईजचा कापलेला कांदा घालायचा. आता हे सर्व साहित्य तेलामध्ये चांगले परतून घेऊया, म्हणजे आलं लसणाचा कच्चेपणा नाहीसा होईल, तसेच कांद्याचा हलका कलर बदलेपर्यंत हे चांगलं परतून घ्यायचं. आता कांदा चांगला भाजल्यानंतर अर्धी वाटी खोवलेलं खोबरं घालायचं किंवा त्याऐवजी खोबऱ्याचे काप घातले तरीही चालेल किंवा सुकं खोबरं वापरलं तरीही चालेल. तर एक मिनिटभर यामध्ये चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतर एक मीडियम साईजचा कापलेला टोमॅटो घालायचा, तर तो सुद्धा चांगला मऊ होईपर्यंत यामध्ये परतून घ्यायचा. तर सर्व साहित्य अगदी छान भाजले जातात व यामुळे रेसिपी अगदी टेस्टी तयार होते. आता हे खूप गरम आहे, तर हे थंड होईपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इकडे शेवग्याच्या शेंगासुद्धा थंड झालेल्या आहेत. आता यानंतर या शेंगा अर्ध्या कट करून घ्यायच्या. हवं तर आपण या अखंड अशाच सोलू शकतो, पण सोपं जावं म्हणून अशा अर्ध्या अर्ध्या कापून घ्यायच्या. तर हे पहा, आपण शेंगा इथे कापून घेतलेल्या आहेत. आता यानंतर एक असा काठ असलेला चमचा घ्यायचा, म्हणजे बारीक काठ असलेला, आणि यानंतर या शेंगा अशा सोलून घ्यायच्या, म्हणजे शेंगा अशा पद्धतीने उघडून घ्यायच्या. भाजल्यामुळे या शेंगा मऊ होतात, त्यामुळे या पटकन अशा उघडल्या जातात. तर हे पहा, आता याचे वेगवेगळे असे भाग करून घेऊयात व यानंतर चमच्याने यातील असा गर काढून घ्यायचा. तर अगदी सहज निघतो हे पहा, म्हणून पातळ चमचा असा काट असलेला वापरायचा, म्हणजे अगदी पूर्ण गर निघतो यातला. तर बघू शकताय पूर्ण गर निघालेला आहे, फक्त पातळ साल इथे राहिलेली आहे. तर अशा पद्धतीने आता सर्व शेंगांचा गर आपण काढून घेऊयात. तर इथे आता सर्व शेंगांचा गर काढून घेतलेला आहे आणि या साली पहा एकदम पातळ साली राहिलेल्या आहेत, म्हणजे अगदी पूर्ण गर आपण या ताटामध्ये काढलेला आहे. आता यानंतर काय करायचं, चमच्याने हवं तर आपण असं याचे बारीक बारीक तुकडे करू शकतो. आता यानंतर कढईतलं सुद्धा सर्व साहित्य थंड झालेलं आहे. आता हे सर्व एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. तसेच यामध्ये मूठभर कोथिंबीर सुद्धा घालायची व हे सर्व आता चांगलं बारीक वाटून घ्यायचं. तर इथे बघू शकताय गरजे इतकंच पाणी घालून चांगलं बारीक वाटून घेतलेलं आहे, पाणी जास्त घालायचं नाही. आता यानंतर पुन्हा गॅसवर कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की पुन्हा यामध्ये 2 पळी म्हणजेच 2 मोठे चमचे तेल घालायचं. आता तेल चांगले गरम झाले की 1 छोटा चमचा मोहरी घालायची. तर मोहरी चांगली तडतडली पाहिजे. त्यानंतर 1 छोटा चमचा जिरे घालायचे. तर जिरे सुद्धा चांगले फुलले पाहिजे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कापलेला कांदा घालायचा. तर कांदा 1 मिनिटभर तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा, म्हणजे कांद्याचा हलका कलर बदलल्यानंतर यामध्ये छोटा पाव चमचा हळद घालायची व 1 चमचा लाल तिखट घालायचं. आता हे दोन्ही सुद्धा तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं व यानंतर मिक्सरला बारीक वाटून ठेवलेला मसाला यामध्ये घालायचा. तर हा मसाला सुद्धा अर्ध्या मिनिटासाठी या तेलामध्ये परतून घ्यायचा. जास्त भाजण्याची गरज नाही, कारण यातले सर्व साहित्य आपण भाजूनच घेतलेले होते. यानंतर शेवग्याच्या शेंगांचा जो गर आपण काढून ठेवलेला होता तो यामध्ये घालायचा. तसेच 2 उकडलेले बटाटे बारीक फोडी करून यामध्ये घालायच्या. आता हे दोन्ही सुद्धा 1 मिनिटभरासाठी या मसाल्यांमध्ये चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे घातलेलं सर्व साहित्य एकत्र चांगलं मिक्स होतं. इथे हवं तर आपण गरम मसाल्याचा सुद्धा थोडा वापर करू शकतो. तर लाल तिखट व गरम मसाला आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. आता यानंतर यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं. यामुळे आपल्या या भाजीला चांगली ग्रेव्ही होते. पण जर आपल्याला ग्रेव्ही नको असेल, अशी सुकी भाजी खायची असेल तर पाणी नाही घातलं तरीही चालेल, पण अशी ग्रेव्ही बनली तर खूप छान लागते. त्यामुळे यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं. पण जर ग्रेव्ही जास्त हवी असेल तर थोडंसं पाणी यामध्ये वाढवायचं. आता यामध्ये आपण अजून मीठ नाही घातलेलं, तर पाणी घातल्यानंतरच यामध्ये चवीपुरते मीठ घालायचं, म्हणजे मिठाचा अगदी बरोबर अंदाज येतो.
आता हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करायचं, म्हणजे घातलेलं मीठ यामध्ये चांगलं मिक्स होतं. आता यानंतर यावरती झाकण ठेवून अगदी 5 ते 7 मिनिटांसाठी बारीक गॅसवर असंच ठेवून द्यायचं. जो शेंगांचा गर आहे तो शिजायला वेळ लागत नाही आणि बटाटा जो आहे तो आपण यामध्ये उकडूनच घातलेला आहे. तर 5 ते 7 मिनिटांनंतर बघू शकताय आपली भाजी इथे तयार झालेली आहे. तर इथे मला ग्रेव्ही हवी होती म्हणून मी पाणी वाढवलेलं होतं. जर ग्रेव्ही जास्त नको असेल तर अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि मग झाकून ठेवायचं. तर बघू शकताय इथे भाजी आपली तयार आहे. थंड झाल्यानंतर ही ग्रेव्ही थोडीशी आटली जाते, म्हणजे हे भाजी थोडीशी घट्ट होते आणि यामध्ये जो आपण बटाटा घातलेला आहे तो आपल्या इच्छेनुसार कमी जास्त आपण करू शकतो. तर खूप छान टेस्टी ही भाजी लागते. आता ही गरमागरम भाजी एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. तर बघू शकताय रस्सेदार गरमागरम शेवगा बटाट्याची भाजी इथे तयार आहे आणि खूप छान टेस्ट लागते. तसेच यामध्ये भरपूर व्हिटॅमिन्स, कॅल्शियम, लोह म्हणजेच आयर्नचे प्रमाण असते. तर लहान मुलांनी तर हे आवर्जून खावं. शेवग्याच्या शेंगा जर आपण अशा यामध्ये वापरल्या तर आपल्याला भाजी नीट खाता येत नाही, पण असा गर काढून जर शेवग्याची शेंगेची भाजी केली तर मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात व पाहुणे आल्यावर सुद्धा आपण अशी भाजी बनवू शकतो. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.